पंजा पंजा आला रे आला पंजा आला. उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय आवाज घुमलाय गावखेडी शहरात, माग नाही हटणार वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा यंदा
निर्धार विकासाचा, अखंड जनसेवेचा. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. पिंपरी चिंचवड महानगरपालिका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक सोळा क नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता तुकाराम भोंडवे यांची निशाणी आहे हाताचा पंजा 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 पंजा. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, माझे पती श्री तुकाराम महादू भोंडवे हे दोन हजार दोन ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये नगरसेवक असताना त्यांच्या माध्यमातून रावेत, किवळे, मामुर्डी, विकासनगर, पुनावळे या भागात असंख्य विकासाची कामे केली आहेत. या प्रभागामध्ये अनेक योजना राबवल्या आहेत. भविष्यातील दूरदृष्टी ठेवून पुढील पंचवीस वर्षात वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून विकासाचा आराखडा तयार करून प्रभागाचा विकास केला आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही शब्दावर नाही तर कामावरती विश्वास ठेवतो आणि आश्वासनापेक्षा कामाची नोंद जनतेसमोर असावी म्हणून मी काँग्रेस पक्षाकडून ही निवडणूक लढवित आहे. वारसा संधी देतो, पण विश्वास कामातूनच मिळतो. मतदार बंधू आणि भगिनींनो, रावेत भागात सन दोन हजार पंचवीस पर्यंत पाणी पुरवठ्याचे नियोजन केले. सर्वे नंबर शहाण्णव मध्ये सरकारकडून महानगरपालिकेची जागा घेऊन तब्बल पंचवीस पंचवीस लाख लिटरच्या दोन टाक्या बांधल्या. तसेच शिंदे वस्तीजवळ रेल्वे लाईन लगत प्राधिकरणाकडून भूखंड घेऊन तेथेही पंचवीस पंचवीस लाख लिटरच्या दोन टाक्या बांधल्या. सांडपाणी प्रकल्पासाठी स्थानिक शेतकऱ्यांची जागा घेऊन पस्तीस एम एल डी तेरा कोटी रुपयांचा सिवेज ट्रीटमेंट प्लॅन तयार केला. प्रभागातील सर्व गावांचा मैला म्हणजेच सांडपाणी प्रकल्पासाठी भूमिगत ड्रेनेज लाईन टाकल्या. रावेत पुनावळेला जोडणारा पूल संत तुकाराम महाराज उड्डाण पूल बास्केट ब्रिजसाठी मान्यता मिळवली व माजी मंत्री माननीय श्री बाळासाहेब शिवरकर व माननीय खासदार नानासाहेब नवले या मान्यवरांच्या सहकार्यातून काम पूर्ण केले. याशिवाय रावेतचे सर्व अंतर्गत रस्ते डांबरीकरण केले.
पंजा उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला,
म्हणून आमचा प्रवास पदांचा नाही तर जनतेची सेवा करण्याचा आहे. जमिनीवर राहून लोकांसाठी काम करणे हा आमचा संस्कार आणि मार्ग आहे. आमचा संकल्प म्हणजे शहराला फक्त मोठं नाही तर उत्तम बनवणे आहे. आणि आमचा संकल्प म्हणजे आश्वासन नव्हे, जबाबदारी आहे शहराच्या विकासाची, स्वच्छतेची आणि सुरक्षिततेची. मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या प्रभागात जी विकास कामे अजूनपर्यंत झाली नाहीत ती विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. हवी आहे ती फक्त आपल्या सर्वांची साथ आणि आशीर्वाद. म्हणून आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ पाणी, सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त सौ सुनीता तुकाराम भोंडवे यांनाच. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिका भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक सोळा क नगरसेविका पदाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता तुकाराम भोंडवे यांची निशाणी आहे हाताचा पंजा, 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 पंजा. मतदार बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या वीस तारखेला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक सोळा क नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता तुकाराम भोंडवे यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
विचार
लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या विकासाला.
यंदा पंजा, यंदा पंजा, निवडून देणार, जिंकून येणार. यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.